असा क्षत्रिय बाळ शिवाजी
पहिल्या अवतारी जो बाळा जो रे जो.
बाळ
शिवाजी पहिल्या अवतारी जो बाळा जो रे जो.
दुसऱ्या दिवशी चला मंदिरी केली आरास परी, नाहू गाणी
नाना ती दाशी सुंदरी जो बाळा जो रे जो. नाहू घाली ती दासी सुंदरी जो बाळा जो रे जो.
तिसऱ्या दिवशी
वाजवला घंटा साऱ्या नगरीमध्ये आनंद मोठा. उठा बायानो सुंटवडा वाटा जो बाळा जो रे जो. उठा बायानो सुंटवडा वाटा जो बाळा जो रे जो.
चौथ्या दिवशी केला शृंगार, आले तानाजी
मामा सेलार, असे शिवाजीला शोभे सरदार जो बाळा जो रे जो. असे शिवाजीला शोभे सरदार जो बाळा जो रे जो.
पाचव्या दिवशी पाचवी केली, जय अंबिका जय प्राप्ती
धावून आली, राजाला दिली जो बाळा जो रे जो. जय प्राप्ती राजाला दिली जो बाळा जो रे जो.
सहाव्या दिवशी लावून कानी कुंडल
लळा, गळा मोत्याच्या माळा,
त्याच्या स्वरूपाचा
प्रकाश सारा जो बाळा जो रे जो. त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा जो बाळा जो रे जो.
सातव्या दिवशी सातवी करा,
जिजाबाईच्या पोटी जन्मला हिरा, त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा जो बाळा जो रे जो. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा जो बाळा जो रे जो.
आठव्या दिवशी
आनंद मोठा, आले सेनापती तानाजी उठा, हाती तलवार कमरेला पट्टा जो बाळा जो रे जो. हाती तलवार कमरेला पट्टा जो बाळा जो रे जो.
नवव्या दिवशी नवरात्र हिरा, साऱ्या गुंफीला त्याच्या
मोत्याच्या माळा, स्वरूपाचा प्रकाश सारा जो बाळा जो रे जो. त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा जो बाळा जो रे जो. दहाव्या दिवशी
निळ्या
घोड्यावरी रेशमी जिन, फोटो काढावा वरती बसून जो बाळा जो रे जो. फोटो काढावा वरती बसून जो बाळा जो रे जो.
11व्या दिवशी बाळाला पाहून सेना झाली गंग, पाची हाताने
11वा रंग, रे राजाच्या संग जो बाळा जो रे जो. पाची हाताने राजाच्या संग जो बाळा जो रे जो.
12व्या दिवशी माळी केली
दिवशी रस लावून केळी, नाव शिवाजी ऐका मंडळी जो बाळा जो रे जो. नाव शिवाजी ऐका मंडळी जो बाळा जो रे जो.
नाव श्रीतेश.
ऐका मंडळी, जो बाळा जो रे जो. पहिल्या दिवशी आनंद झाला, टाळविण्याचा गजर केला, चंदन बुक्याचा सुवास केला, उठणे लावून नाऊया घाला, जो बाळा जो रे जो. उठणे लावून नाऊया घाला, जो बाळा जो रे जो. दुसऱ्या दिवशी करुणी आरती, निर्वाणी करुणी अंबारी हत्ती, वरती बसविला रुक्मिणी पती, जो बाळा जो रे जो.
वरती बसविला रुक्मिणी पती,
जो बाळा जो रे जो. तिसऱ्या दिवशी दत्ताची छाया, नव्हती फुलली बाळाची काया, करुणी आरास लावू समया, जो बाळा जो रे जो. करुणी आरास लावू समया, जो बाळा जो रे जो. चौथ्या दिवशी चंद्राची छाया, पृथ्वी संरक्षण काम होतया, चंद्रा सूर्याची छाया बाळाला, जो बाळा जो रे जो. चंद्रा सूर्याची छाया बाळाला, जो बाळा जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवीचा रंग, भक्त मंडळी भजनात दंग, लावूनी पकवाज आणि सारंग, भक्त मंडळी गाती अभंग, जो बाळा जो
रे जो. भक्त मंडळी गाती अभंग, जो बाळा जो रे जो.
सहाव्या दिवशी सहा ताल लिखात, चमकी बिजली रंग महालात, लावूनी झुंबारे रंग महालात, नाचती भक्त गल्लो गल्लीत, जो बाळा
जो जो रे जो. नाचती भक्त गल्लो गल्लीत, जो बाळा जो जो रे जो.
सातव्या दिवशी सखियाची बहिणी एकीमेकीचा हात धरुनी, कुशीत चालल्या बाळाची छावणी, जो बाळा जो रे जो. कुशीत चालल्या बाळाची छावणी, जो बाळा जो रे जो. आठव्या दिवशी आठवीचा रंग, गोपा गवळणी झाल्यात दंग, वाजंत्री मुरली उडवी रंग, जो बाळा जो रे जो. वाजंत्री मुरली उडवी रंग, जो बाळा जो रे जो. नवव्या दिवशी घंटा वाजविला, 9 तालुके त्याच्या भेटीला, कलियुगामध्ये प्रवेश केला, युगे 28 विटेवरी उभा,
जो बाळा जो रे जो.
युगे 28
विटेवरी उभा, जो बाळा जो रे जो.
दहाव्या दिवशी दहावीचा थाट, चंद्रभागेमध्ये बांधावा घाट, रंगीत फरशा टाकाव्या दाट, महाद्वारातून काढावी वाट, जो बाळा जो रे जो.
महाद्वारातून काढावी वाट जो बाळा जो रे जो.
11व्या दिवशी आकार केलेला सोन्याचा कळस शोभे शिखराला. माता रुक्मिणी डाव्या बाजूला जो बाळा जो रे जो.
माता रुक्मिणी डाव्या बाजूला जो बाळा जो रे जो.
12व्या दिवशी तयारी केली, चंद्रभागे तिरी नगरी वसली. नाव ठेविले ईश्वर पंढरी जो बाळा जो रे जो.
नाव ठेविले ईश्वर पंढरी जो बाळा जो रे जो.
दुसरा येतो पण दम लागतो यावर. निद्रा करी बाळा मनमोहना रामा लक्ष्मणा बाळा जो जो रे. हलवी कौशल्या सुंदरी धरुण ज्ञान दोरी पुष्पे वर्षिली सुरवरी गर्जत जय जयकारी बाळा जो जो रे जो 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 रे. कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना रामा लक्ष्मणा बाळा जो जो रे. रत्न जडित पालक झळके अमोलिक वरी पौडले कुलदीपक त्रिभुवनी नायक बाळा जो जो रे.
त्याला बी पाळणाच पाहिजे. मांडी होती तर कसं
कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना रामा लक्ष्मणा बाळा जो जो रे. येऊन वशिष्ठ सत्वर सांगे जन्मांतर राम परब्रह्म साचार सातवा अवतार बाळा जो जो रे जो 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 रे. कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना रामा लक्ष्मणा बाळा जो जो रे. ये नाही याग रक्षुनी सत्वरा मारून रजनी चरा जाईल सीतेच्या स्वयंवरा उद्धरी गौतम दारा बाळा जो जो रे जो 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 रे. कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना रामा लक्ष्मणा बाळा जो जो रे. सिंधू जळडोही अवलीळा नामे तरतील शिळा त्यावरून उतरुनी दयाळा निशिल वानर मेळा बाळा जो जो रे जो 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 रे. कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना लक्ष्मणा जो रे.
मावळणीव गेला का काय ग? मावळणीव गेला का काय?
है का नाही?
रावण मर्दुनी समूळ
दिसायला बी नाकात दिसते मावळणी होते.
देव सोडविले संपूर्ण आनंदले त्रिभुवन बाळा जो जो रे जो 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 रे. कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा, मनमोहना रामा लक्ष्मणा बाळा जो जो रे. राम भावाचा भुकेला भक्ता दिन झाला दास विठ्ठले, ऐकिला पाळणा मी गाईला बाळा जो जो रे जो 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 रे. कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा, मनमोहना रामा लक्ष्मणा बाळा जो जो रे.
तुम्ही आता पाळणं लिहून घेतलं पाहिजे, तर पुढच्या पिढीला काय माहित व्हायचं?
थोडंसं म्हणतात. डोहाळे पूर्वावी आस
जो बाळा जो जो रे जो, लागले डोहाळे पूर्वावी आस जो बाळा जो रे जो.
दुसऱ्या दिवशी झाला आनंद, कैकई कौशल्या हरषले नंद, सीता मला तर
सुटला सुगंध जो बाळा जो रे जो, सीता मला तर सुटला सुगंध जो बाळा जो रे जो.
तिसऱ्या दिवशी झाले विपरीत, रामाची निंदा
होते शहरात,
चिंता लागली राम हृदयात
जो बाळा जो रे जो, चिंता लागली राम हृदयात जो बाळा जो रे जो.
चौथ्या दिवशी पेटली आग,
रामा सीतेचा करी त्याग.
चौथ्या दिवशी ना?
हा.
चौथ्या दिवशी पेटली आग, रामा सीतेला ललित त्याग.
लक्ष्मणाला बोले सारंग, नेऊ सोड सीता निहुनी वनात.
सारंग सोडावी सीता नेऊन वनात
जो बाळा जो जो रे जो.
पाचव्या दिवशी शब्द ऐकता दुःख झाले लक्ष्मण कैसे सोडू मी वनी सीता
जो बाळा जो रे जो, कैसी सोडू मी वनात सीता जो बाळा जो रे जो.
सहाव्या दिवशी हुकमाप्रमाणे गेले मनात धीर लक्ष्मण, सीता उठली धीर पाहून, सांगा
भाऊजी लय दिवसा येन जो बाळा जो रे जो, सांगा भाऊजी लय दिवसा येन जो बाळा जो रे जो.
सातव्या दिवशी बोलता गुप्त आज्ञा रामाची
बसा रथात,
कंदमुळे खावी वनात,
खावी वनात राम आज्ञेचा आहे मी दूत जो बाळा जो रे जो, राम आज्ञेचा आहे मी दूत जो बाळा जो जो रे जो.
आठव्या दिवशी हुकमाप्रमाणे
बस झालं सातवं. मग सात झाले ती म्हणलं दम लागतोय तर बस असं आठ नका म्हणून असं.